नमस्कार मंडळी, मी स्मिता. बरं का, तब्येतीसंबंधी बोलावं असं खूप दिवसापासून मला वाटत होतं आणि अचानकच एक संधी चालून आली. काय झालं, सुदर्शन महाजन सरांचं एक वर्कशॉप लहान मुलांसाठी स्टोरी टेलिंगचं मी पाहिलं होतं आणि मला असं वाटलं की मला कधी असं वर्कशॉप अटेंड करता येईल का, आणि आश्चर्य म्हणजे ती संधी आता आली आहे. तर मी चौदा दिवसांसाठी ही सेरीज करणार आहे बरं का. पण मला असं सांगा, तुम्हाला लग मनात आलंच असेल की स्टोरी telling आणि तब्येत, हो, स्टोरी टेलिंगमुळे सगळ्या गोष्टी खूप सोप्या होतात. तर तयार व्हा माझ्याबरोबर या प्रवासाला काय, आणि मला कळवत चला पॉझिटिव्ह रिस्पॉन्स.